मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे आहेत हे आहेत, आता लगेच सत्यांते सत्यान तिथे उभं असतात, तेवढं ते आता बलमा आणि त्या स कविता येतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की इकडे तू कवे आणि काय हो बॅग वगैरे घेऊन कुठं आला तिथे? तर आता लगेच तो बलमा म्हणतो की हे बघा माय सासूबाई, कारण की तुमच्या पोरीला तुमची खूप आठवण येते ना, त्यामुळं मी तिला इथेच घेऊन आलो आहे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की इथं कशाला आणलंस तिला, इथं कशाला घेऊन यायचं लगेच? तर ती तो लगेच म्हणतो की इथं म्हणजे हो तुमची पोरीला खूप आठवण आली म्हणूनच आणलं ना मी, असंच थोडे आणलं आहे तुमच्या मुलीला इथे. तर आता लगेच ती म्हणते की हो ना, मग बरं झालं आलीस कवे तू, आम्हाला पण मदत होईल थोडीशी, चल आमच्यासोबत ते फराळ वगैरे करून घ्यायला लाग असं म्हणते. आणि मग लगेच आता बलमा म्हणतो की आम्हाला तुमच्यासोबत दिवाळी साजरी करायची होती. तर ते म्हणतात की दिवाळी तुमच्यासोबत साजरी करायची का, करा ना आमच्यासोबत दिवाळी साजरी, चला हो चित्रकार आपण बोलत बसूया. तेवढ्या तिथे आता इकडं बाहेर जो सत्या आहे, सत्यांत बाहेर चाललेला असतो, तेवढ्या तिथे आता मंजू गाडी घेऊन येते आणि मंजू की सत्या म्हणतो की एवढं सकाळी आमच्याकडे काय काम होतंस? तर आता लगेच मंजू म्हणते की तुला एकट्याला नाही सांगायचं, ते सगळ्यांसमोर सांगायचं आहे मला काय काम आहे ते. तर आता ते म्हणतात ठीक आहे सांग काय काम आहे ते. तर आता लगेच सगळ्यांसमोर सांगते की हे हे बघा मी इथे यासाठी आली आहे की मला तुमच्या घरात यायची हौस नाही आहे, पण मला इथे सगळेजण ते जमा होतात ना, मग ती सांगायला लागते की सत्यावरती हल्ला होणार आहे, त्यामुळं मी इथे आले आहे. सत्या हसायला लागतो आणि म्हणतो की काय बोलताय वाघमारे माझ्यावर, आणि कोण हल्ला करेल, कोणाची एवढी हिंमत झाली आहे? तर आता लगे बलमा म्हणतो की हो ना, आमच्या सत्या जर हल्ला करेल अशी कोणात हिंमत झाली आहे, कोणात एवढी हिंमत नाही तो आमच्या सत्यावर जर हल्ला करेल असं म्हणतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की नेमकं काय आहे सांगताल का आम्हाला? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की तू काही कारणं देऊन आमच्या घरात घुसू नकोस. तर आता लगेच मंजू म्हणते की मी कारणं द्यायला नाही आले इथे, मला वरून आदेश आले ना तसंच मी करते, कारण की मला जे वर सांगितलं तेच मी ते करते, बाकीचं काही नाही आहे त्याच्यात असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की असं आहे का? तर चित्रकार म्हणतात बापरे माझ्या मुलाला धोका आहे, मला आता काहीतरी करावं लागेल. चित्रकार म्हणतात की बलमा आपल्याला काहीतरी करावं लागेल, सत्यावर बारीक लक्ष ठेवावं लागेल. तर मंजू म्हणते की हे बघा आम्हा जर काही झालं तर आमच्यावर येऊन येणार नाही, तुम्ही इथं थांबून देणार आहे की नाही आम्हाला ते सांगा. आणि हे बघा घरात जे कोणी येईल ते मला विचारून येईल, घरातून बाहेर कोणी जाईल तर मला विचारून जाईल, आणि घरात जे काय घडेल ते सगळं मला कळवायचं, समजलं का? आणि घरात अजिबात दुसरं कोणाला येऊन द्यायचं नाही असं ती म्हणत असते. तर आता मम्मी साहेब म्हणतात म्हणजे तुझ्या वागणार तू जसं म्हणशील तसं वागायचं का मी आता? तर आता लगेच ती म्हणते की म्हणजे माझं तसं म्हणणं नाही आहे, वरून तसं आदेश आला ना मी तुम्हाला ते सांगते फक्त. तर आता मम्मी साहेब म्हणतात की असं आहे का काही? तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे भारीच झाला मग, मला तर खूप भारी झालं, तुम्ही माझ्यासोबत इथं तर थांबताल, असं नाही तर तसं, कारण की तुमची तरी आम्हाला तिथे सोबत थांबावंच लागेल ना असं म्हणते. आणि आता सगळे म्हणजे जे पोलीस वगैरे येतात, कॉन्स्टेबल, हवालदार सगळेजण बाजूबाजूला घराच्या सत्याचे उभा राहतात. आणि आता मंजू तिकडे आतमध्ये जाते.
तर इकडं चित्रकार आणि बलमा एका साईडला येतात आणि दोघे बोलत असतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की पप्पा, आपलं काम भारी झाला, आपल्याला काही टेन्शन नाही राहिलं आता, खूप भारी झालं काम आपलं, आता काहीच होऊ शकत नाही, आता सत्यदादा आणि मंजू वहिनी एकत्र राहतील दिवाळीला पण, असं म्हणतात. तर आता इकडं जे जी सवी आहे क स सवी आहे ती स्वयंपाक बनवते सगळा, पण आता इकडं जी कवी आहे ती येते आणि सगळा स्वयंपाक घेते आणि खात बसते. आणि आता सवी तिच्याकडे नुसतं बघते, ती म्हणते काहीच बोलत नाही तिला. तर आता इकडं मम्मी साहेब म्हणतात की ह्या सवीला कवीला सोपं स्वयंपाक बनायला लावलं तर हिचं नेमकं काय चाललंय ना काय माहिती, असं म्हणते. तर आता इकडं बलमान ते बलमान चित्रकार बोलायला येतात. बलमा आणि चित्रकाराला म्हणतात की काय चित्रकार, झाला ना आपला प्लॅन सक्सेस? तर ते म्हणतात की हो झाला आहे प्लॅन सक्सेस, पण आता आपल्याला सावध राहायला हवं, कोणी बघायला नको, नाहीतर जर बघितलं ना तर खूप अवघड होईल, आपल्याला दर्शिक सावध राहायला हवं असं म्हणतात. आणि आपण आता शांत राहू दर्शिक असं म्हणतात. आणि आता लगेच म्हणतात की बलमा थोडं हळूहळू बोलत जा, कारण की त्या आजूबाजूला आता पोलीस आहेत आपल्या, आपल्याला दर्शक सावधगिरीत ब- बोलावं लागणार आहे, कुणी जर ऐकलं ना बोलणं तर अवघड होईल, आपल्यावर सगळेजण आता नजर ठेवून राहतील, त्यामुळे आपण सावधगिरीनं सगळं काही कामं करायचेत. तर आता तो म्हणतो ठीक आहे असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात आता नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.